हॅलो, नमस्कार सर्वांना. आज Vedika's kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मेथीचे ढेपले. तर सर्वात प्रथम मी ही मेथी दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे आणि त्यासाठी लागणारे साहित्य हे गव्हाचं पीठ आहे, मिरची, लसूण, जिरे, चिरलेली कोथिंबीर, हवरी दोन चमचे, मीठ, डाळीचे पीठ आहे आणि लाल तिखट घरचं आणि ओवा आहे. आता सर्वात प्रथम आपण आहे ना ही मेथी चिरून घेऊया. बघा, आता मी मेथी चिरून घेतली सर्व. आता आपण हे सर्व साहित्य या मेथीमध्ये सर्व मिक्स करून घेणार आहे. तर सर्वात प्रथम मी टाकते याच्यामध्ये डाळीचं पीठ. आता मी टाकते गव्हाचं पीठ. आता हे घरचं लाल तिखट आणि ओवा आहे. ओवा पहिले क्रंच करून घ्यायचं जरा. हे लाल तिखटही टाकते. ही हावरी घेतली मी दोन चमचे, ही पण. ते मगाचं आलं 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 नाही, लसूण आणि मिरची दळून घेतली आहे. आता ती पण टाकून घेऊया याच्यामध्ये. हे मीठ आहे चवीनुसार तुम्ही तुमच्या याने घ्या. ही चिरलेली कोथिंबीर आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊया. थोडंसं पाणी टाकूया. हे जरा घट्टच करायचं, जास्त पातळ नाही करायचं, कारण ते आपल्याला लाटायचे आहे पोळीसारखे. चांगला गोळा मळून घ्यायचा. बघा आता मस्तपैकी गोळा झालेला आहे. तेल टाकून आपण मळून घेऊ.
जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असा मस्त गोळा झालेला आहे. मी तव्यावर सर्वात प्रथम तूप टाकून घेते. तुम्हाला वाटत तुम्हाला जर तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलही त्यात टाकू शकता. आता मी ढेपला टाकते. खूप छान आणि स्वादिष्ट असा लागतो हा. सर्वांनी नक्कीच ट्राय करा. लहान मुलांना तुम्ही सकाळी जेवणासाठी डब्यालाही देऊ शकता. खूप झटपट होणारी रेसिपी आहे ही. नक्की सर्वांनी ट्राय करा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा. बघा, आपण आता अजून दुसऱ्या साईडनेही तूप टाकून घेऊया. ज्यांना मेथी आवडत नाही ते सुद्धा आवडीने हा ढेपला खातील, इतका छान असा बनतो हा. Thank you. आता आपले मेथीचे ढेपले तयार आहेत. सर्वांनी ही रेसिपी नक्की ट्राय करा. तुम्ही हे सॉस बरोबरही खाऊ शकता. अतिशय सुंदर असे लागतात. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आवडलं ना तर कमेंटही करा.